अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करूयात. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
स्नेहा सरपाळे.
स्नेहा सरपळे. आणि ते दुसरे सरपळे
हे मिस्टर गजानन सरपाळे.
ते कोण?
स्नेहा गजानन सरपाळे.
हा, त्यांना घेऊन यायचं असतंय, त्यांना सुट्टी नाही द्यायची, त्यांचं नाव आलंच पाहिजे. यस, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवा. यस, एकच वाजवा, कोणाला सांगा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडून उखाणा ऐकायचंय म्हणून. बाई बिचारी तयारी झाली हो. लाडक्या बहिणीचे पैसे डबल आले का या महिन्यात? नाही ना? येस, घ्या. आणि तुम्हाला सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं दोन हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्यायचा. बोला. माईक माझ्याकडे राहू द्या, आमचं जुळलं नाही. छत्तीस पैकी छत्तीस जुळल्यावर शो चांगला होतो. आता शिका आम्ही एकतीस बत्तीस मध्ये जाऊ. हा,
जगात भारत, भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रात मुंबई, मुंबईला गिरगाव, गिरगावला चौपाटी, चौपाटीला समुद्र.
काय कुरिअर यायला लागलंय का? बिचारे अक्का पत्ता कुरिअर न सांगायला लागले हो. एकदा शेवटपर्यंत जाऊन ये बाळा.
पहिल्यापासून
नाही ते आता मुंबईला आलो ना, मुंबईच्या पुढे या.
मुंबई, मुंबईला गिरगाव, गिरगावला चौपाटी, चौपाटीला समुद्र, समुद्रात पाणी, पाण्यात शिंपला, शिंपल्यात मोती. गजाननराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बिचारे तयारी झाली होती हो. या, येस. आपलं नाव?
संगीता आकाश साळवे.
कसल्या?
संगीता आकाश साळवे.
संगीता आकाश साळवे. बरं, पुढे.
नागपूर ते औरंगाबादच्या नाल्यात आहे देशी दारू.
दो घोट. काय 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 म्हणजे
नागपूर ते औरंगाबादच्या नाल्यात आहे देशी दारू. आकाशराव तुम्ही प्या पण मला नका मारू.
देशी दारू? वा, ये काय कौतिक आहे. दो घोट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या मालूम रे. तुम्ही काय कुंभमेळ्यात गेलते? तुम्ही तयारी नाही. माईक माझ्याकडे राहू द्या माऊली.
गेले.
अच्छा, छठ पूजेला गेले होते का तुम्ही? वेगळं दिसायले. हे हे गजरा पण झाला होता. हे फुलं बिलं, वा वा वा. येस येस, सुंदर सुंदर, वा वा वा. काय नाव आहे तुमचं?
ज्योती संदीप खरे. जय श्रीराम.
सगळ्यांना राधे राधे.
राधे राधे, पण राधेचा आवाज मोठा येऊ दे ना.
सगळ्यांना राधे राधे, जय श्री राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझं नाव ज्योती संदीप खरे.
बर, त्याच्या पुढे काय खरे?
खरे सरनेम
त्याच्या पुढे
संदीप खरे.
थांबा ना जरा. त्याच्या पुढे
I don't know.
उलाला उलाला. ह्या खूप नादिकच आहे त्या. आणि सिंगच झाल्या दोन मिनिटात. हा उखाणा
हा, उखाणा घेते.
शार्पी बाहेर घ्या हो दादा, ते बिचारांना त्रास व्हायला लागला. Yes sir, thank you.
Mic घेतल्याशिवाय बोलता नाही.
नाही ना, आमची आई म्हणली माईक देऊ नको, काही पण नाही म्हणली त्याच्यात. एक्स्ट्रा एक्स्ट्रा माईक आहे का? दुसरा एक्स्ट्रा माईक दे सई, एक्स्ट्रा माईक दे दादा. पैसे वेगळे घ्या यांच्याकडनं बरं का. हा बोला. हा ते चालू करायचं असतं. इथं बटन आहे बा, इथून माईक द्या. हॅलो, हा बोला की.
सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी, रावांचं नाव घेते पहिलीच माझी बारी. सून कुणाची खरेंची, लेक कुणाची गोरेंची, राणी कुणाची भ्रताराची, भ्रतार म्हणे कागर उचली म्हणी, जोडवे बिछवे इरोंद्या पैंजण, घातले हिला कुणी घातले हिला कुणी, पैठणची पैठणी मागवा जरतारी, पैठणची पैठणी मागवा जरतारी, वज्रटीक ठुशी मोहनमाळ गळा, जमलाय माझ्या सख्यांचा मेळा, सुवासिनीचं लेणं मंगळसूत्र काळी बोत, सासर माहेरच्या माझ्या जमलंय गणगोत, कुडकं बुगडी वेल आणि कुड्या, स्वारींच्या जीवावर नेसते भरजरी साड्या, भांगात बिंदी डोक्यात गुलाबा भांगात बिंदी डोक्यात गुलाबाचं फूल, कानात माझ्या मोती पोवळ्यांचे डूल, लफ्फा वज्रटीक गळ्यात घातली ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी, पोहार कोल्हापुरी साज जळगावची बाकी, आणि संदीपरावांच्या संसारात कुठलीच हौस राहिली नाही बाकी.
हे सकाळपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. बाई किती किती वेळ चालला होता तुमचा उद्योग हो?
खूप मोठा परिवार आहे, तरी मी मेमरीमध्ये फिट केलं.
शिक्षण किती झालंय?
बी ए ग्रॅज्युएशन.
मग नोकरीचं बघा, हे कुठं पाठ करत बसला हो? अहो नोकरी बघायची, ह्या ह्याची काय गरज आहे का एवढं लांबलचक पाठ तर ते पक्का वैतागला मला कधी संपतं ह्यांचं. या वाव वहिनी, या ड्रेसला काय म्हणतात?
अनारकली ड्रेस
अनारकली.
आवडला नाही का मग?
अहो खूप सुंदर होता वहिनी. मी मी लिहू नाही नाही, अहो, मला एवढं आवडलं की वहिनी आता मी घरी गेले गेले तुमच्या नावानं भितडावर लिहून ठेवणार आहे उखाणा.
नाव का ठेवताय?
हा पुढं अनारकली डिस्को चली. आणि ते दुसरं वन पीस ते नाही का, हे ते वेगळं असतं.
ते वन पीस वेगळं असतं, हे त्याच्यातून हे मला लॉंग झालंय.
ते तुम्हाला मोठं झालं बाई, मग मोठं झालं तर घातलं कशाला?
बरं, पुढं नाव?
माझं नाव छाया गणेश गवळी.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढं.
नाव घेते मी. भिवू नकोस तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. गणेशरावांचं नाव घेते, त्यांच्या प्रेमाशिवाय सर्व काही व्यर्थ व्यर्थ.
सगळंच व्यर्थ आहे हो. गुड्डीची मम्मी बोला का? गुड्डी नाही तुम्हाला?
आहे ना.
आहे ना? हा. आणि सोन्या?
सोन्या बी आहे.
वा, छान प्रगती आहे म्हणजे. हा, वा, वा, प्रगतीच आहे ती. हा, पुढे.
प्रियंका राजेश टाकळकर.
हा, पुढे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो आज. राजेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
वा, यस, या जी बोला.
रंजना निलेश साळवे.
यस, पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, निलेश रावांसाठी आई वडील सोडले.
कुठं कुंभमेळ्यात? बिचारे असं सांगायला की जणू माघारी जाणार नाहीये ते. या जी, हे नाही ना ते कसलं हे वेगळं आहे.
वर्षा राहुल मघाणे.
बरोबर. वहिनीच्या आवाजाचा टोन असा आहे. नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. येस, वर्षा मॅडम बोला. मग काय शिव्या देता हो? आता सगळ्यांनी आतापर्यंत उखाणेच घेतले बाबा. हा, पुढे.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. राहुल रावांचं नाव घेते, मघाणे यांची सून.
वा, यानंतर आहे बरं का पंच. हा, तिघ जण.
माया रवींद्र सुरडकर.
हा, पुढं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, रवींद्र रावांचं नाव घेते.
जावा घरी. कुछ ना कहो. वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
लव्ह विथ अरेंज.
पण आधी लव होतं ना, तसं जजमेंट आहे आपलं, विषयच नाही. या, काय परिचय आपला?
Aanchal Rakesh Parkhe.
Yes yes. कधी झालं हे तुमचं?
तीन वर्ष झाले.
बरोबर. तो अजून नवीन नवीन वाटतंय ना, जु- जुनं वाटत नाही तुमचं एवढं अजून. हा, बर, पुढे.
चिमणीला म्हणता चिऊ.
चिमणीला चिऊ आणि कावळ्याला बर, आणि मांजराला माऊ, कुत्र्याला भाव भाव.
काऊ.
नाव घेते धोका नका खाऊ.
कहो ना.
चिमणीला म्हणता चिव, कावळ्याला म्हणता काऊ, राकेश रावांचं नाव घेते.
डोकं नका.
भाऊजी आता तरी डोका नका खाऊ.
आता आमच्या कविता ताई आहेत, त्यांनी दुपारी वांग्याची भाजी, मेथीची भाजी, बाई शिरा सगळं दिलं, डोकं वगैरे नाही का जी. काय नाव तुमचं?
कृतिका.
ऋतिका. बर, आणि ऋतिका कोणाची आहे?
प्रतीकजी.
बर, आणि हे प्रतीक कोणाचे आहेत?
माझे.
अहो त्यांचं आडनाव काय म्हणे तुमचे काय नावावर करून घेतले होय तुम्ही? लगेच माझे म्हणते बिचारी. त्यांच्या आई बापाच काही नाही का?
चटपल्ली. चटपल्ली.
हे थांब थांब आहे, काय तर पडली म्हणतात आहे. काय पडली?
चटपल्ली.
कोण
मी.
तुम्ही? ऋतिका म्हणले की.
हा, मी कृतिका चटपल्ली.
आणि प्रतीक?
प्रतीक माझे मिस्टर आहे.
हा का? आणि आडनाव काय?
चटपल्ली.
कशी पडली काय कळत नाही मला. पडली तर पडली, पुढं
भाजीत भाजी मेथीची, मी प्रतीकच्या प्रीतीची.
बरोबर आहे. या फक्त वार आल्यावर ह्यांना धरा. हा ना, हे बाई ह्यांच्या मागे एक जण उभा.
निशा श्याम पेलकर.
यस, पुढे.
राजाची राणी मी, नाव माझे निशा. राजाची राणी मी, नाव माझे निशा. शामरावांमुळे मला मिळाली, माझ्या जीवनाला मिळाली एक नवी दिशा.
वहिनी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, ईशान्य, वायव्य ह्या पलीकडे दुसरी कुठली दिशा आहे? आज पुस्तक आहे का काय तुमचं? नाही ना? म्हणा. हा,
चमचम चांदण्यात चमकतो चंद्र, आज नारळी बागमध्ये आहे होम मिनिस्टरचा.
येस, असे सरळ व्हा, शूटिंग वाले तिकडे आहे. हा,
माधुरी राम सुपेकर.
माधुरी राम सुपेकर. पुढे.
पुढे पैठणीच्या साडीला खुशी दिसते भारी.
हा, टिंबटिंबाचं नाव घेते रामकृष्ण हरी. वहिनी सरळ उभं राहा ना. टेन्शन आहे का काही तुम्हाला? हा बघा, आपला कार्यक्रम असंच आहे मस्त. भीती वाटते? मी काय दरोडा टाकायलो का? मला डेंजर आहे. यस, परत सावधान.
सावधान मंडळी एवढं झालं बघ. सरळ आहे. हा, एक नंबर. परत सावधान.
हा
लोणकर.
हा,
माया लखन लोणकर.
माया लखन लोणकर. पर कोण माया? हा, आणि लोणकर कोण?
हा, नवऱ्याचं आडनाव.
नवऱ्याचं नाव. आणि तुमचं तुमचं नाव?
लोणकर.
आता ते नवऱ्याचं म्हणलं की. हा,
सुमनबाई.
सुमनबाई. आणि माया कोण आहे?
मी.
आणि लोणकर कोण आहे?
हा, नवऱ्याचं आडनाव.
आणि सुमन कोण आहे?
सुमन कोण आहे?
सासूचं नाव आहे.
मग तिला काय इथं बचत गटाचा हप्ता भरायचा आहे का?
अरे देवा, ह्यांना परत सावधान असंच करायला पाहिजे.
पुढं
उखाणाच येत नाही.
काय येत नाही
म्हणताच येत नाही उखाणा मला.
का? मला की लग्न झालंय का? कुणाचं?
माझं
मग उखाणा का मी घेऊ का आता?
घ्या काहीतरी. तुमचं डोकं दुखायला का? हसून हसून. बरं बरं बरं. मग मी फ्रॉम पाच रुपयाला इकडे माग
येतच नाही.
येतच नाही. या पुढं मी शिकवतो. आलेत का घरचे कोणी?
हा
सासू आली? सुमनबाई? ते हे तुमचे. मग कुठनं आला हो?
मी
इथून? ह्याच्या खाली भुयार आहे का? इथनं कुठनं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. ह्या बाकीच्या बायका जपानहून मागवल्या त्या का?
कार्यक्रम संभाजीनगर मध्ये नारळ बागेत आहे. हे तुम्ही लय हसू नका बरं. तुमच्या पैसे हा एवढा टप्पा घ्या.
हा येस. हा उस्मानपुरा.
उस्मानपुरा.
बर, उसके आगे उखाणा.
येतच नाही हो सर.
कस काय बरं? लग्नात घेतला होता का? मग कुणाचं वाटोळ केलं तुम्ही? एकदा तरी लग्नात घ्यावं लागत असेल ना, है का नाही? येस, मी शिकवतो. ओके. ओठणीची केली भाजी.
वाटाण्याची भाजी, वाटाण्याची
वाटण्याची वाटण्याची भाजी भाजी हा
भाजी, वाटाण्याची केली भाजी,
भाजी हा त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरं घातलं,
त्यात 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 हा त्यात खोबरं
खोबरं घातलं किसून किसून.
हा वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
वाटाण्याची केली भाजी, लखनचं नाव.
हा हा घेते कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. बरे, त्यांचं सोडून द्या, तुमच्यापेक्षा टेन्शन पुन्हा वाजवावं लागते. बोला.
अनिता चरणसिंग राजपूत.
येस, पुढे.
पिवळे मणी तोडले, काळे मणी जोडले, चरणरावांसाठी आई वडील सोडले.
आता नाशिकला कुंभमेळा आहे, तिथे नेऊन सोडा. हो वहिनी, हा नवीन ड्रेस आहे, त्याला काय म्हणतात?
काहीच नाही. व्हॉट्सअप.
कोट सूट हे झोपताना घालतात हो.
नाही, आमची तर बायडी घरी झोपतानाच घालते बाबा, असलं काय ते लयतले पोरांना सोसायटीत बाहेर सोडताना. तुम्ही कार्यक्रमाला घालून आले, त्याला भारी आहे या.
हा
कॉटसूट कधी पण घालायचं का? कॉटसूट उठसूट घाल. हा,
सोनाली संतोष शिकंकर.
ते आता गाऊन बंद पडलं, हे नवीन आलंय बरं का. पहिलं गाऊन होतं, इथून तिथून साधू बाबा एकच राहायची बाई. आता कॉटसूट आले, तीच घेऊन फिरते सगळीकडे.
येस, पुढं नाही.
पहाटे पहाटे नवरा बायको असं थंडी गायकाचे दिवस आहे, छान बायको लय हसू नका, पेमेंट देत नाही मग मी.
साडी घालते फॅशनचे, पदर लावते साधा, संतोष शेठ
तुम्ही कोट सूट घातले, साडी कुठं आहे? ड्रेस घालते कॉट सूट, पदर घेते साधा.
संतोष शेठ माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा सुंदर. वहिनी हे करा ना, ते करा, ते करायसाठीच असते, करा एकदा तरी. हा
तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना सिंगल,
हे बघा, हे असं वर घ्यायचं, कुणी बघितल्यावरच घ्यायचं, बरंच नाही कुणी नसताना नाही घ्यायचं.
ते पुन्हा असं तोंडात जाऊ द्या. बरं असं सिंगल खाली आलं की कुणी बघितलं की हो तरी घेतलं बघा, हे असं लगेच वर घ्यायचं. हे असं आलं का इकडं वर घ्यायचं.
जर स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना तर ती बाई दिवसभर, आणि फक्त पार्लरला जाऊन यावे, आयब्रो करावी, ती तोंडाने नाही बोलत, तशी बोलते.
हो बरोबर आहे ना? काय काय वेळेस ते एकच भवानी बोलत असते, टिक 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 टिक.
या पण ते छान होत, ते बरं असतं कधी मध्ये नाही का, हाताला काम मिळावं म्हणून ते आहे.
शीतल अंकुश खरात,
हा Ukhane जोरात.
गुलाबाचं फुल देठाला ताज, अंकुशरावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
वा तुम्ही ते साडी मेकअप उतरायच्या तुम्हाला बी उरकून घेतो. ए वहिनी, Trending मधली साडी आहे ना, कुठनं घेतली? कुठनं? हा दुकानात ना. ह्या काय चोऱ्या करायला गेलत्या का? साडी ही दुकानात? हे बाई पाणी पिऊ नको बोलता बोलता, हंचल पिचकारी दे तोंडावर.
हा ती माग पिचकारी मारायला लागली होती.
काय नाव आहे?
आम्रपाली दिनेश बोर्डे.
बर, पुढे
काचाच्या वाटीत चमकतं दही, दिनेश रावाचं नाव घेते माझ्या मनी मंगळसूत्रावर दिनेशची सही.
दिनेश रावांचं नाव घेते माझ्या मनी मंगळसूत्रावर.
दिनेशची सही.
बर, तुमचं झालं का? येस. वा नमस्कार.
चेतना भगवान
नमस्कार.
नमस्कार.
जेवले? खाऊन पिऊन राहावा, तब्येतीची काळजी घ्या, बाकी काही बी बिघडू द्या, तब्येत कमी होऊन देऊ नका. मग आयुष्यात काय डाईट बीट कशाला करायचं, बारीक नाही राहायचं असं खाऊ है ना भाभी, खावानो पिवानो मजा में राहावानो, बाकी जाऊ द्या. हा
जेजुरीचे खंडोबा, तुळजापूरची तुळजा भवानी, भगवान रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
नाही मिळ बसला ना. नमस्कार, कशा आहात आपण?
मजेत.
वा वा. ते अच्छा दोघं मिळून आणि त्यांची लेकरं?
ते पण मजेत. मजेत.
वा वा, मजेत कुटुंबात राहता का? बर, पुढे?
मी मंदाकिनी सुनील राजपूत.
हो थोडा आवाज वाढव किंवा बायांचे आवाज कमी असतात. हो बोला, मोठ्यानं बोला बरं.
मंदाकिनी सुनील राजपूत.
बरं, पुढे?
एक वर्ष घर बांधले, सहा महिने रंग दिला, सुनील जेला हिशोब नाही आला तर जवाब मी दिला.
एक वर्ष घर बांधले. अख्ख्या गावाचे तुम्ही काय बांधकामाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं का? सहा महिने रंग दिला.
त्यांना हिशोब नाही आला तर जवाब मी दिला.
बरं बरं, वा वा. त्यांच्या मोबाईल मध्ये कॅल्क्युलेटर आहे हो. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद वॉशिंग पावडर. सगळं पांढरं शिपट आहे हो, म्हणून छान वाटलं गाणं, सूट झालं तुम्हाला. या, काय परिचय
माझं नाव अश्विनी आशिष पवार.
तुमचं? काय पार्लर वगैरे आहे?
सर, मी ऑफिसवर डायरेक्ट.
पण छान तयार होऊन आला तो, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं. यस, पुढे सुंदर, पुढे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
बरं, लावताना काय लाईट गेली होती? आता पुस्तक ज्याचं आहे त्याचाच कवर लावायला पाहिजे ना. हा, पुढे.
आशिष रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
या बीबी का मकबरावर फिरून या जरा तिकडे. हा, पुढे.
प्रतिभा अविनाश पवार.
बर, पुढे.
आशीर्वादाचे फुलं वेचते वाकून, अविनाश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुम्ही हेच म्हणा, फक्त मान कापून म्हणा, संपला विषय. येस, या.
माझं नाव आहे श्यामल गंगाधर चुंबळे.
श्यामल चुंबळे.
गंगाधर चुंबळे.
बर, पुढे.
अ, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या बिर्याणी करायस.
अ, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. गंगाधरांचं नाव घेते, हीच माझी पहिली चॉईस.
बर.
गीता संतोष शिंदे.
गीता संतोष शिंदे. बर, पुढे.
आग्रहाचं नाव आग्रहाचे नाव घेते.
आग्रहाचे नाव घेते. हा,
आग्रहाने नाव घेते, तुमचा आशीर्वाद द्यावा, संतोषचा सहवास आयुष्यभर लाभावा.
बाई, दिवाळी कशी झाली? सगळे खाऊन पिऊन ओके ना? बहिणीसारख्या माझी काळजी म्हणून विचारलं मी तुम्हाला, विचारलं का? हा, लाडू वगैरे केले होते? गोल झालते का बारके झालते?
छोटे झाले.
मग सूट होत नाहीत, मोठे करायचे होते.
पुढे.
खात नाही.
डाईट डाईटवर आहेत का?
कुठल्या अँगलला तुम्ही डाईटवर आहे सांगा बरं.
पुढे.
माझं नाव प्रियांका सुरेश ढगे.
गेल्या वर्षी होते का कार्यक्रमाला? पहिल्यांदाच? तुम्ही नाशिकचे, मी परवा दिवशी नाशिकलाच आहे. हे तुमचं माहेर आहे? बरं बरं. माझं सासर माहेर मुंबईच आहे. हेच कार्यक्रम इकडं आहे.
नाव घेते. जेजूरचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, सुरेश रावांची मीच आहे लाडाची राणी.
मोबाईल चेक करा थोडस. तुम्ही लाडाचे आहेत म्हणूनच अशा आहेत हो. बस, लाड नसता केला तर अशा झाल्या असताय का? या जी, वा वा, साडी चमकते बरं का, सुंदर. पुढे
पूजा विवेक दिवेकर नाव घेते. सोन्याच्या ताटामध्ये खडीसाखरेची वाटी, उमेशरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
नमस्कार.
माझं नाव सीमा उमेश त्रिभुवन.
बर, पुढे
नाव घेते. हिरवीगार झाडी नदीच्या काठी, होम मिनिस्टरचा कार्यक्रम कार्यक्रमाचा.
टिंब टिंबाचं नाव घेते होम मिनिस्टर साठी. नदीच्या काठी साधी वाटी, विषय संपला.
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, उमेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी.
One two three four. हे हे.